तब्बल दीड वर्षाच्या प्रतीक्षेनंतर लागलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक परीक्षेच्या निकालात नांदेड येथील अंकुश परशुराम सुरेवाड याची एस टी प्रवर्गातून पी एस I म्हणून निवड झाली आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं दीड वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार सतरा मध्ये विविध पदांसाठी परीक्षा घेण्यात आल्या. यात पोलीस उपनिरीक्षक पदासाठी देखील हजारो तरुणांनी परीक्षा दिली होती. जवळपास सहाशे सत्तर पोलीस उपनिरीक्षक पदासाठी लेखी परीक्षेत पास झालेल्या गुणानुक्रमे जवळपास साडेतीन हजार परीक्षार्थींची मुलाखतीसाठी निवड करून त्यांच्या मुलाखती पार पडल्या. पोलीस उपनिरीक्षक परीक्षेचा निकाल महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं जाहीर केला असून यात अंकुश सुरेवाड याने यश मिळवलंय. अंकुश हा मध्यमवर्गीय कुटुंबातील असून वडील एस टी महामंडळात चालक तर आई गृहिणी आहे. त्याच्या या यशाबद्दल मित्र परिवाराच्या वतीनं हरभजन सिंग भट्टी, बजरंग भेंडेकर, सुदर्शन कांचनगिरे, गजेंद्र ऐलवाड, निखिलेश देशमुख, अविनाश वानोळे, प्रसन्नजीत वाघमारे, शिवा जेठेवाड आणि किशोर कल्लुरे आदींनी सत्कार केलाय. तर आपल्या यशाचं श्रेय आई वडिलांना देत भविष्यात पोलीस खात्यात प्रामाणिकपणे काम करत सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्नशील राहणार अशी प्रतिक्रिया अंकुश सुरेवाड यांनी N T V news मराठीशी बोलताना दिली.
आमचं घर आज एवढं चांगलं वाटतं की तुला आमचं घर थोडं सुधारण. आपण काही माझ्या एस टीच्या नोकरीवर मला एवढं भागत नव्हतं. त्याच्यानंतर मला छोटा मुलगा लागला, ते लागल्यानंतर मला सहकार्य झालं थोडं. तेव्हापासून आता हे लागल्यावर तर आम्ही एकदम आनंद झाला, आपला यश मिळाला.
मुलाकडून तुम्हाला भविष्यात काय अपेक्षा आहेत?
इच्छा काय मुलाच्या बा मुलाकडून असतात किंवा इथून पुढं असं चांगलं वागावं, सगळे असं चांगलं वागावं, पोरायला कोणाला मार्गदर्शन करावं राहणाऱ्याला, पुढ्या मित्राला, किंवा असं असं केल्यानंतर होते, एखादी यश अपयश मिळालं तर हरकत नाही, पुढं प्रयत्न चालू ठेवा, असं एवढं.
आपल्या आयुष्यामध्ये आपलं ध्येय जर निश्चित केलं तर त्या ध्येयाकडे वाटचाल करता वेळेस आपल्याला बऱ्याच अडचणी येतात आयुष्यामध्ये, पण ज्या क्षणी आपल्या घरचे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात त्यावेळेस मला असं वाटतं की आपण जे काही आपल्या समस्या येतील आयुष्यामध्ये ते आपण योग्यरित्या दूर करू शकतो. त्यामुळे सर्वप्रथम आपण आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या मित्रपरिवार जे आहे ना त्यांना आपल्या विश्वासात घेतलं पाहिजे की मी काहीतरी करू शकतो, माझ्यामध्ये जिद्द आहे करण्याची आणि मी माझ्यात गुणवत्ता पण आहे. हे ज्या क्षणी आपण आपल्या आईवडिलांना किंवा घरच्यांना समजून सांगू शकतो त्यावेळेस मला असं वाटतं की नक्कीच आपण आपल्या यशाचा मार्ग निश्चित आपण पार करू शकतो. बऱ्याच अडचणी आल्या आयुष्यामध्ये, बरेच खडतर आव्हान होते आणि बरेच वेळेस अपयश पण आलं, पण त्या अपयशास न क न भीता समजा पण त्याला समोर गेलो. आणि हे दुसरा तिसरा प्रयत्न होता. अगोदरसुद्धा मागच्या दोन मार्कांनी रिझल्ट गेला माझा, पण तरी मागे खच न खचता मी त्याला समोर गेलो आणि व्यवस्थित त्या समस्या होत्या त्याला योग्य दिशेने पार करण्याचा प्रयत्न केला. आणि.
प्रतिनिधी Santosh Deshmukh, N T V news Marathi, Nanded.